सर्वांना प्रेज लॉर्ड, देवाची स्तुती असो. आणि आज आपण पवित्र शास्त्रातून काही वचनाचा अभ्यास करायचा आहे. आणि आजचा आपला विषय असा आहे की मंडळीमध्ये आत्मे कमी का होतात, वाढतात का, ह्याचं आपण आकलन करायचं आहे. आणि गेली 8 वर्षे मी प्रभूमध्ये आहे आणि मला एक अनुभव असा आला आहे की मी बघितलं आहे की एक पाच सहा मंडळाचा मला अनुभव आहे की आणि त्या मंडळामध्ये लोकांची भर पडत नाही, आत्म्यांची वाढ होत नाही. मग ह्याचं कारण काय आहे? मंडळीमध्ये आत्म कमी का होतात आणि मंडळीमध्ये आत्म का वाढत नाहीत, ह्याचं आपण अभ्यास करायचा आहे. आणि बघूया पवित्र शास्त्र ह्याबद्दल काय म्हणतंय. आणि प्रथमतः आपण आत्मे कमी का होतात हे बघूया आणि त्याच्यासाठी आपण अध्याय वाचूया. मत्तय शुभवर्तमान 13वा अध्याय आणि 23वा वचन काय बघा, चांगल्या जमिनीत पेरलेला तो हा आहे की वचन ऐकून ते समजतो, तो फळ देतो देतो, कोणी 100 पट, कोणी 60 पट, तर कोणी 30 पट असे फळ देतो. इथं काय झाले बघा, एक मंडळी आहे आणि त्या मंडळीमधील लोकांच्या बद्दल देव बोलत आहे. ते तो वचन ऐकून समजतो आणि वचन ऐकून समजल्यावर काय झाले बघा, कोणी 100 पट, कोणी 60 पट, 30 पट असे फळ देतो. आणि त्या मंडळीमधल्या लोकांना देवाचं वचन समजले आणि समजल्यामुळे काय झाले, पहिला तिथे लोक 100 होते, नंतर 40 लोक निघून गेलीत, 60 लोक राहिलीत. त्या 60 मधली पण 30 निघून गेलीत आणि 30 लोक राहिलीत. तर तुम्हाला सांगतो, इथं उतरती का लागल्या आणि इथं आत्मा कमी झाल्यात. ह्याचं कारण काय आहे? त्या मंडळीला वचन समजले, समजल्यामुळं हा प्रॉब्लेम झाला आहे आणि लोक कमी झाल्यात. तर वाढायसाठी आम्हाला काय करायला पाहिजे हे पण आपण वचन बघूया. तर त्याची वचन ऐकूया, मार्क 4:20, मार्कचा चौथा अध्याय आणि 20 वचन काय म्हणते बघा. आणि इथं आम्हाला स्पष्टपणे कळून येते की वचन कुठल्या वचनानं आमच्या मंडळीमध्ये आत्म वाढत्यात. बघा, चांगल्या, बघा 4:20 काय म्हणते, चांगल्या जमिनीत पेरलेले हे आहेत की ते वचन ऐकून स्वीकारतात, मग कोणी 30 पट, 60 पट, कोणी 100 पट असे पीक देतो. इथं बघा, इथं आता बरोबर उलट आहे. इथं 30 पट, 60 पट, 100 पट असे पीक झाले. ह्याचं कारण काय म्हणतो, इथं बघा लोक वाढल्यात आणि ही जी मंडळी आहे इथं लोक वाढल्यात, ह्याचं कारण बघा, ते वचन ऐकून स्वीकारतात. आणि ही जी मंडळी आहे, त्या मंडळीमध्ये लोकांनी काय केले आहेत, ते वचन ऐकून स्वीकारल्यात. स्वीकारल्यामध्ये काय आले, पहिल्या 30 लोक होती, नंतर 60 झाल्यात आणि नंतर 100 झाल्यात. तुम्हाला सांगतो, तुम्हाला नुसतं वचन समजलं तर तुमच्या मंडळीमधली लोक निघून जाणार. आणि जर तुम्हाला वचन तुम्ही स्वीकारला तर तुमच्या मंडळीमध्ये लोक वाढणार. आणि खरोखर देवानं हे वचन सांगण्याची मला प्रेरणा केली, त्याबद्दल देवाच्या नावाला धन्यवाद. आज खरोखर मंडळींची स्थिती फार गंभीर आहे आणि आम्हाला आत्मपरीक्षण करायला पाहिजे. तर पहिली गोष्ट, आत्मपरीक्षण म्हणजे का, हे आपण वचनातून करायचं आहे आत्मपरीक्षण. आणि बघायचं आहे की बाबा आमच्या मंडळीमध्ये आत्मा वाढल्यात का, का कमी झाल्यात. तर तुम्ही वचन समजलं असला आणि समजून घेतला तर तुमच्यातनं आत्मा निघून जाणार. आणि जर का तुम्ही वचन स्वीकारला, आत्मग्रहण केला तर तुमच्या मंडळीमध्ये आत्मा वाढणार. आणि देवाला धन्यवाद देतो आणि हे वचन सांगून मी थांबतो. प्रेज लॉर्ड, देवाशीष असो. आणि जर का तुम्हाला हे वचन आवडत असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आणि ह्या यूट्यूब चॅनलवर असेच मी देवाची वचनं सांगणार आहे. प्रेज लॉर्ड, देवाशीष असो.